हे गायज, नमस्कार. तर आज माझ्यासाठी एक सरप्राईज आले आणि सिद्धेशने पाठवले, कारण मी खूप दिवस झालं केक खाल्ला नव्हता. तर यामध्ये केक आहे आणि तो पण स्वीट ट्रूथ कंपनीचा आहे आणि ह्यांची फक्त ह्यांच्या शॉपमध्ये फक्त स्वीट ट्रूथचाच केक मिळतो आणि ही खूप मोठी आता ह्यांचा ब्रँड झाला या केक स्टोरचा आणि हे डिझर्ट यांच्यामध्ये खूप छान डेझर्ट मिळतात. आणि चला पाहूया या कंपनीचा कसा आहे, कारण मॉन्जिनियस वगैरे त्याचे तर केक आहेतच, पण ही खूप फेमस अशी स्वीट ट्रूथची आहे आणि यांचे केक पण एकदम टेस्टी असतात. तर मला खूप दिवस झाले केक खाण्याची इच्छा झालेली आणि मी त्याला बोलले की किती दिवस झालं तू केक ऑर्डर नाही केला, तर त्यांनी फायनली मला केक खाऊ घालायला त्यांना स्वीट ट्रूथचा केक ऑर्डर केला आहे. तर चला पाहूया कसा आहे केक आणि एकदम क्वालिटी छान असते यांची, टेस्ट तर उत्तम असते. तुम्ही नक्की यांचे केक ट्राय करून पहा, मला तर खूप आवडतात स्वीट ट्रूथचे केक. Thank.